आजपर्यंत तुम्ही रासायनिकचं काम केलंय, बरोबर?
हो, बरोबर.
यावेळी रसायन तुम्ही घातलं का रानात?
नाही घातला अजिबात.
नक्की?
अजिबात नक्की सुद्धा घातला नाही.
महाराजांची शपथ ना, महाराजा शेडला खोटं बोलायचं नाही.
नाही, अजिबात घातलेलं नाही.
रसायन न घालता सुद्धा ऊस येतोय हे सगळ्यात पहिला तुम्हाला वाटलं होतं का आधी?
हो, वाटलं नव्हतं, पण आता हे आधी वाटलं नव्हतं ते आता ज्याला.
<laughs> आता बघ, आधी वाटलं नव्हतं. काय भीती वाटत होती मनातून नाही, लागवड घातली नाही तर ऊस येईल का नाही असं डोक्यात जरा सारखं भीती भीती होती.
होय. होईल का नाही? होय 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 होय.
पण लक्ष, आज तुमच्या माझ्या हातात ऊस आहे, पेरं मोठी आहेत.
होय, दाखवून दिलं.
असा ऊस ह्या प्लॉटमध्ये याच्या आधी आला होता का?
नाही नाही, कधीच आला नाही.
नक्की?
नाही नाही, कधीच आला नाही.
तुम्ही तुम्ही किती वर्ष काम केलंय?
आणि खोडव्याचा ऊस नाही, बरेच वर्ष सगळ्या रानात बघितले, पण असा खोडव्याचं म्हणजे 40-45 कांड्याचा ऊस हा कुणाच्या मी खोडव्याचा बघितला नाही.
हा,
लागणीचा बघितला, लागणीचा भरपूर आहे, पण खोडव्याचा रिपोर्ट हा कधीही आलेला नाही.
खोडव्याचा येत नाही.
ह्या रानात, सरांच्या रानातही आला या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic, आणि आपल्या नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीच्या आपल्या ह्या उपक्रमामध्ये आज हा व्हिडिओ बघणाऱ्या महाराष्ट्रातील लाखो माझ्या तमाम कष्टकरी आणि प्रामाणिक शेतकऱ्यांचं मी स्वागत करतो. आज आपण अतिशय नाविन्यपूर्ण कष्टकरी शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभा आहोत. सांगली जिल्ह्यातील अंकलखोप या गावातील आमचे प्रगतशील शेतकरी आणि अत्यंत प्रामाणिकपणे ज्याने हा प्लॉट ऊसाचा केला आहे असे आमचे गायकवाड साहेब यांच्या शेतामध्ये मी उभारलोय. ते तुम्हाला त्यांचं संपूर्ण नाव पत्ता सांगतील. आज मी ज्या परमेश्वराचा भक्त आहे, ज्यांचा आशीर्वाद मला आहे, त्या औदुंबरच्या जवळ आहे. आज कृष्णाकाठी हा प्लॉट आहे. आत्ताच मी औदुंबरला दत्त महाराजांचं दर्शन घेऊन यांच्या प्लॉटवर आलो. ज्या महाराजांनी ही बुद्धी दिली, ज्या महाराजांनी जो आदेश आणि आशीर्वाद दिला, तो मित्रांनो हा आशीर्वाद फक्त माझ्यासाठी नाही, तर माझ्याबरोबर काम करणारे हजारो लाखो जे शेतकरी आहेत, हा आशीर्वाद त्या लाखो शेतकऱ्यांसाठी आहे. आणि आज महाराजांचा आशीर्वाद काय असतो याची प्रचिती आज हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला येणार आहे. जास्त वेळ न दवडता आपण आज सुरू करूया. मी पहिल्यांदा शेतकऱ्यांना सांगतो, माऊली नमस्कार. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आज हा व्हिडिओ महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बघणार आहेत. आज त्यांना तुम्ही आज जो काय अनुभव घेतला आहात, तुम्ही जो काय प्रयोग केला आहे आमच्याबरोबर नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीचा, विषमुक्त शेतीचा, ह्या तुमच्या प्रयोगाचं आज अनुभव आज तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगायचा आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे सर्व माझ्या शेतकऱ्यांना जो अजूनही गैरसमज आहे की रासायनिक खत जर वापरलं नाही तर आपल्या शेतामध्ये काहीही उगवून येत नाही, हे रासायनिक कंपन्यांनी माझ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण केलाय.
तर त्या गैरसमजाला आज तुमच्यासारखा कष्टकरी शेतकरी त्याच्या कष्टातून, त्याच्या प्रयोगातून उत्तर देतोय. जे काम तुम्ही आज केलंय ते तुम्ही अखंड महाराष्ट्र समोर ठेवा. पहिल्यांदा तुम्ही तुमचं संपूर्ण नाव, तुमचा पत्ता, तुमची ओळख शेतकऱ्यांना करून द्या आणि मग सविस्तरपणे तुमचा अनुभव शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकरराव आनंदराव गायकवाड, अंकलखोप, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मी पूर्वीचा रिटायर्ड हेडमास्टर. गेली 17 वर्षे मी शेती करतोय. 17 वर्षाचा माझा अनुभव असा होता की लाख सव्वा लाख एकरी खतं घालायची, खर्च करायचा आणि साधारणपणे 60-65 टनाचं अवरेज पाडायचं. आमच्या काही मित्रांनी सप्टेंबर 2023ला प्राध्यापक राहुल टोपले सरांना आमच्या अंकलखोपमध्ये आमंत्रित केलं.
राहुल टोपले.
त्यांनी मार्गदर्शन केलं. आम्ही साधारणपणे 50-60 शेतकरी होतो. ते मार्गदर्शन केल्यानंतर माझं शेत सुदैवानं रिकामं होतं आणि लगेचच मी 8 दिवसामध्ये सरांचा जो डोस होता तो मागवला आणि मी ट्रीटमेंटला सुरुवात केली. साधारणपणे 1 महिन्याचा खोडवा होता आणि मग मी सुरुवात केली आमच्या गड्यामार्फत 3 आळवण्या आणि साधारणपणे शक्य झाल्या तेवढ्या चार फवारण्या या ठिकाणी आम्ही केल्या.
चार फवारण्या
सरांचा डोस होता 6 फवारण्यांचा आणि
हा, चार आळवण्यांचं
चार आळवण्यांचा. एक आळवणी कमी पडली आणि 3 फवारण्या कमी पडल्या, कारण तोपर्यंत माझा ऊस इतका उंच झाला की आम्हाला त्याच्यामध्ये आत शिरता आलं नाही. ही गोष्ट होती एप्रिल मे महिन्यातली. पहिलाच वळवाचा पाऊस आला आणि हा खोडव्याचा प्लॉट वाऱ्यानं संपूर्णपणे कोसळला. त्यामुळं आम्हाला त्याच्यामध्ये पाला काढता आला नाही, तण काढता आलं नाही. तरीसुद्धा सरांच्या या ट्रीटमेंटमुळं जे गोडवं तण किंवा इतर गवताचं तण कुठेही तुम्हाला या शेतामध्ये पाहायला मिळणार नाही, संपूर्ण नष्ट झालेलं आहे.
आलं पाहिलं मिळणार.
पावसाळ्यामध्ये थोडंफार वेलीचा प्रादुर्भाव झाला. ते रिकामं शेत पलीकडल्या बाजूला मी ठेवलेलं होतं, त्यातून थोडासा वेली आल्या आणि त्यामुळं थोडासा प्रॉब्लेम झाला. पण हा सगळा विचार करता सरांनी दिलेल्या ट्रीटमेंटमुळं मला आर्थिक जे खर्च आहे तो अतिशय कमी आला. म्हणजे पूर्ण घातला असता तर 6,500 आले असते, अपुरा घातल्यामुळं 4,500 रुपये खताचा माझा खर्च आहे. त्याच्यावर एकही चिमट मी रासायनिक खताची टाकलेली नाही.
हे मित्रांनो ऐका, अत्यंत महत्त्वाचं वाक्य आहे साहेबांचं. एक चिमूटभर रसायन घातलेलं नाही. शेतामध्ये उभारून, अन्नदात्या भूमीवर उभारून हा माणूस सांगतोय. हे पहिल्यांदा व्यवस्थित ऐका. बोला.
आणि त्यानंतर कुठल्याही प्रकारचं तण आलं नाही, त्याचा परिणाम या औषधांचा. आणि साधारणपणे आता आम्ही जानेवारीमध्ये हे ऊस तोडणीला सुरू केले. हा संपूर्ण ऊस मी गुऱ्हाळाला घालवतोय. हे तोडणारे जे आमचे मित्र आहेत, हे सगळे मित्र शेतकरी आहेत.
दाखवा.
त्यांची स्वतःची शेती आहे, कोणाची गुळाची शेती आहे, कोणाची ऊसाची आहे, काही जण कोरडवाहू करतायत. या सर्वांच्या मदतीनं ही मी शेती करत आलेलो आहे आणि त्यामुळं ह्या सगळ्यांचे अनुभव, ह्या सगळ्यांचं मार्गदर्शन आणि सरांचं मोलाचं मार्गदर्शन यामुळं मी या ठिकाणी ही शेती चांगल्या प्रकारे करू शकलो. आज मी या ठिकाणी सांगायला आनंद वाटतोय की हा ऊस बघितल्यानंतर मी एक दिवसभर आनंदाच्या भरामध्ये नुसता भटकत होतो. म्हणजे इतका चांगला ऊस हा माझ्या शेतामध्ये आलाय आणि त्याचं मला अतिशय आनंद झाला. म्हणून लगेच मी सरांना फोन केला. सर पण एक दिवसात लगेच आले आणि त्यामुळं आज या ठिकाणी आम्ही सर्वजण आमचा अनुभव सांगितला. माझं शेतकऱ्यांना नम्र निवेदन आहे किंवा विनंती आहे की आपण सर्वांनी या टोपले सरांच्या जे जे काही ट्रीटमेंट आहे ती वापरावी आणि आपली शेती ही विषमुक्त करावी आणि शिवाय तणमुक्त करावी.
नाही सर, विषमुक्त
शिवाय यातून येणारं उत्पन्न जे आहे ते उत्पन्नसुद्धा एवढ्या प्रमाणामध्ये आहे की हे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, आम्ही हजारो रुपये खर्च करून जे काय आम्ही मिळवतोय ते आम्ही समाजाला विष देण्याचं काम करतोय. आणि हे विष न देता आपण स्वतःही आनंद घेऊया आणि दुसऱ्याही आनंदी जगण्याचा आणि निरोगी राहण्याचा प्रयत्न करूया, असं मी सर्व शेतकरी मित्रांना या ठिकाणी सांगू इच्छितो.
प्रयत्न
आता उत्पन्नाच्या बाबतीत मी हा गुऱ्हाळ चालू केलेला आहे आणि गुऱ्हाळ माझं संपल्यानंतर गुऱ्हाळाचं काय ॲव्हरेज पडलं हे मी सरांना सांगू शकतो फोनवरनं आणि मग ते तुम्हाला या ठिकाणी सांगतील.
हे तुम्ही सांगा, फोन सांगते
तर असे ही माझे सर्व हा माझा अनुभव आहे, आम्ही सांगितला.
हे आहे. शेतकरी मित्रांनो, आज हे निवृत्त मुख्याध्यापक आहेत, म्हणजे ते हाडाचे शेतकरी नाही आहेत. आम्ही गमतीनं म्हणतो की संडे फार्मर, कारण ते स्वतः बाकीचं व्याप सांभाळून शनिवार रविवारीच कामं करणारे आहेत.
बांधावरचे शेतकरी.
बांधावरचे शेतकरी हा एक शब्दप्रयोग पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. पण यांच्याबरोबर मला आता खूप आनंद वाटतो आणि सरांचं कौतुक आहे त्यासाठी, आज माझ्यापेक्षा वयानं मोठे आहेत, पण त्यांनी आत्ता तुमच्याशी बोलताना एक सुंदर वाक्य उच्चारलं जे मी शांतपणे ऐकलं. आज हे जे त्यांचे सहकारी आहेत यांना त्यांनी तोडकरी हा शब्द वापरला नाही, तर यांना त्यांनी मित्र हा शब्द वापरला, जो माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आज ह्या सरांना यांच्या खांद्याला खांदा लावून ही जी सगळी मंडळी आहेत ही त्यांना ते सहकार्य करतायत, मदत करतायत, त्यांच्या जीवाभावाचे आहेत, तर त्यांना ते कामगार म्हणून संबोधत नाही आहेत, त्यांना ते मजूर म्हणून संबोधत नाही आहेत, तर त्यांना ते मित्र म्हणून संबोधत आहेत. हे अतिशय मोलाचं आणि महत्त्वाचं आहे. तुम्ही पण मित्रांनो लक्षात ठेवा, तुमच्याबरोबर तुमच्या शेतामध्ये काबाड कष्ट करणारा हा जो वर्ग आहे हा अत्यंत मोलाचा आहे आणि त्यांना सुद्धा सन्मान मिळायला पाहिजे. आणि ते सन्मानजनक वाक्य, तो शब्द आज गायकवाड साहेबांनी त्यांच्या तोंडातून उद्गारला. मला त्याबद्दल खूप आनंद आहे सर, मी आभारी आहे तुमचा पहिल्यांदा, कारण अशीच वेगवेगळ्या गोष्टी आपल्या महाराष्ट्राला पोहोचवायच्या आहेत. आज तुमच्याबरोबर काम करणारा हा वर्ग आहे, यांना सन्मान मिळाला पाहिजे. आज थंडी, वारा, ऊन, पावसामध्ये सुद्धा हे माझे सगळे कष्टकरी शेतकरी मित्र आज खंबीरपणे काम करतायत. वैयक्तिक अडीअडचणी, आर्थिक अडचणीमध्ये सगळी लोकं असताना सुद्धा ही लोकं जिद्दीनं काम करतायत तुमच्या माझ्यासाठी. तर ह्या सगळ्या माझ्या शेतकरी मित्रांना माझा सलाम, सगळ्यांना माझा नमस्कार पहिल्यांदा. आणि महत्त्वाची गोष्ट आज यांच्याशी बोलूया आपण. आज सरांनी सांगितलं की त्यांना पावसाच्या अतिरिक्त माऱ्यामुळे ऊसाची उंची जास्त वाढली, भूसुधारक घातल्यामुळे, फवारण्यांच्यामुळे. आम्ही नेहमी सांगतो की वेड्यासारखा ऊस वाढतो, त्यानंतर त्यांना प्लॉटमध्ये येता आलं नाही, त्यांच्याबरोबर काम करणारे त्यांचे सहकारी येत आहेत, त्यांचं सुद्धा आपण 2 मिनिट बाईट घेऊया, त्यांची सुद्धा चर्चा करूया. त्यानंतर ह्या प्रकारचा ऊस आहे तोडणारी लोक आहेत, किती कांड्या आहेत हे मोजून दाखवतील आणि ह्या लोकांचा सुद्धा आपण अनुभव विचार करून घेऊया की ती लोक नेहमी काम करणारे आहेत, तर यांना सुद्धा ह्या ऊसाबद्दल काय म्हणायचं आहे. तुम्ही नेहमी काम करता माऊलींच्या बरोबर, बरोबर?
हो, काम करतो काय.
तर तुम्ही मला असू दे, बोला फक्त. तुम्ही मला सांगा की आजपर्यंत तुम्ही रासायनिकचं काम केलंय, बरोबर?
हो बरोबर.
यावेळी रसायन तुम्ही घातलं का रानात?
नाही घातला अजिबात.
नक्की?
अजिबात नक्की सुद्धा घातला नाही.
महाराजांची शपथ, महाराजा शेडला खोटं बोलायचं नाही.
नाही, अजिबात घातलेलं नाही.
रसायन न घालता सुद्धा ऊस येतोय हे सगळ्यात पहिला तुम्हाला वाटलं होतं का आधी?
हो, वाटलं नव्हतं, पण आता हे आधी वाटलं नव्हतं ते आता जेव्हा.
<laughs> आता बघ, आधी वाटलं नव्हतं, काय भीती वाटत होती मनातून नाही, लागवड घातली नाही तर ऊस येईल का नाही असं डोक्यात जरा सारखं भीती होती.
होय, होईल का नाही. होय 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 होय.
पण लक्षात घ्या, ही महाराजांची कृपा, ही अध्यात्म आहे. आज आपण कुठलंही विष जमिनीमध्ये घातलं नाही आणि आज त्याचा जो न रसायन घातलेल्याचा जे हे आहे निर्णय तुमचा तो योग्य आहे, हे तुम्हाला ऊसानं दाखवून दिलंय. आज तुमच्या माझ्या हातात ऊस आहे, पेरं मोठी आहेत.
हो, दाखवून दिलं.
असा ऊस ह्या प्लॉटमध्ये याच्या आधी आला होता का?
नाही नाही, कधीच आला नाही.
नक्की?
नाही नाही, कधीच आला नाही.
तुम्ही किती वर्ष काम केलाय?
आणि खोडव्याचा ऊस नाही, बरेच वर्ष सगळ्या रानात बघितले, पण असा खोडव्याचं म्हणजे 40-45 कांड्याचा ऊस हा कुणाच्या मी खोडव्याचा बघितला नाही.
हा,
लागणीचा बघितला, लागणीचा भरपूर आहे, पण खोडव्याचा रिपोर्ट हा कधीही आलेला नाही.
बघा, खोडव्याचा येत नाही.
ह्या रानात सरांच्या रानातही आला या फक्त.
माऊली मित्रांनो, आज हा कष्टकरी शेतकरी काय सांगतोय बघा, की लावणीचा ऊस 40-45 पर्यंत येऊ शकतो, पण खोडव्याचा ऊस एवढा मोठं उत्पादन येत नाही. हा खोडव्याचा ऊस आहे आणि तुम्ही सगळ्यांनी ऐका, खोडवं लोक काढतायत एका वर्षामध्ये, काही ठिकाणी लावण झाल्यानंतर सुद्धा लोक काढतायत, पण हा खोडव्याचा ऊस सुद्धा आज 40-45 पेरं आलेला आहे. पेरं मोजूया आपण, हा माणूस खरं बोलतोय का बघूया. चला पेरं माऊली मोजायला लागा. सर इकडून कॅमेरा घ्या, इथनं मोजा. हा मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46. आणि वाड्यात काय 47. 47, 47, 48, 50.
वाड्यातला शेवटचा पेर 47 48. आता काय हसूया काय काय करूया मित्रांनो, खोडव्याला 48 पेरं आलेले आहेत रसायन न घालता. आज कष्टकरी जनता आपल्या बरोबर आहे, आपले शेतकरी मित्र बरोबर आहेत. ऊस समोर आहे, वेल झालाय वेल. सध्या इंटरनेटवर आणि यूट्यूबवर एक जबरदस्त व्हिडिओ फिरतोय बारामतीचा AIचा. आज आपले जे शेतकरी आहेत त्यांनी कुठलं AI तंत्रज्ञान वापरलेलं नाही, कुठलंही AI वापरलेलं नाही. माझा ग्रामीण भागातला शेतकरी हा कष्टकरी कमी खर्चामध्ये कसा ऊस काढायचा, तांत्रिकदृष्ट्या AI वापरणं, हवामानाचा अंदाज घेणं, त्यानुसार खतांचा पुरवठा करणं वगैरे सगळ्या गोष्टी खर्चिक आहेत मित्रांनो. पण आज सरांनी सांगितलं 4 ते 5 हजार रुपयामध्ये, बरोबर?
बरोबर.
4 ते 5 हजार रुपयामध्ये AI नाही, FI नाही, काही जास्त मोठं मोठं नाही आणि तांत्रिक गोष्टी नाहीत. ग्रामीण भागातील माझ्या ह्या कष्टकरी शेतकऱ्याला फार इंग्लिशमध्ये मोठं बोलून चालत नाही, तर त्यांना समजेल अशा भाषेमध्ये, त्यांना परवडेल अशा दरामध्ये ह्या प्रकारचे ऊस निघाले पाहिजेत. आज तुमच्या डोळ्यासमोर हा Mission Organic ह्या संस्थेच्या आमच्या मार्गदर्शनाखाली आज साहेबांनी 48 पेरांचा ऊस काढलाय आणि हा ऊस ह्या दमदार लोकांनी काढलाय बरं का, हे कष्टकरी लोकांनी. ही सगळे तोडणी करायला यांचे मित्र आलेत, आज त्यांना सुद्धा थोडं विचारूया. तुमचे पण अनुभव सांगा.
फवारणी.
तुम्ही प्रमाणे आळवणी केली, आळवणी केली आहे बरं.
होय, फवारणी केल्या, आळवणी केल्या, 3 फवारण्या 3 आळवणी केलेत.
तुम्ही मला सांगा, रासायनिक जे तुम्ही नेहमीप्रमाणे जे खतं देता ते आणि हे सोपं आणि अवघड कुठलं आहे?
सोपं फवारणी,
एकदम सोपं आहे, अवघड नाही, शारीरिक कष्ट कमी येत आहेत.
अवघड नाही, शारीरिक कष्ट कमी.
पण तुम्हाला एकदा आळवण्या फवारण्या दिल्यानंतर परत काय बघायला लागलं का?
परत आम्ही आलोच नाही, पाऊसच चालू होता.
<laughs> परत यायची गरजच नाही, आल्यानंतर ऊस वाढत गेला. तुम्ही आता सगळे तोडकरी आहेत, तुम्ही मला सांगा की तुमच्या अनुभवात तुम्ही अनेक ठिकाणी पण जाताय, इतर ठिकाणचे ऊस आणि ह्या ऊसामध्ये फरक तुम्हाला काय वाटतोय?
फरक म्हणजे ही खोडवा आहे.
हां,
खोडवा असल्यामुळं रासायनिक ह्या क्षेत्रामध्ये कमी आणि फवारणी आळवणी मना घातल्यामुळं ऊस खोडवा हा 48 कांद्यावर तयार आता झालेला आहे.
कमी, बरोबर. हां, झालाय.
गायकवाड सरांनी शेती एक नंबरमध्ये शेती आणले, होय, एक नंबर शेती आणले.
हां <laughs> बरोबर, एक आलेलं आहे,
आणि आपले मित्रवर्ग सगळे आत्ता शेती करतात.
सगळे आहेत. हां
रासायनिकचा म्हणजे खत जे आहे रासायनिक ते शेतीमध्ये भरपूर टाकण्याचा प्रयत्न करतात.
हां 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 करतात लोक.
हे आता आपले काय ऑर्गॅनिक काय हां हां मिशन ह्यामध्ये शेतकरी वळले पाहिजेत, वळले पाहिजे.
हां, ऑर्गॅनिक, Mission Organic. हां हां, वळलं पाहिजे, बरोबर.
त्यामुळे आवरेज पडतं, आवरेज पडलं पाहिजे, हे शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे, अनुभवही घेतलाच पाहिजे त्यात.
ॲव्हरेज पडायला समोरच दिसायला लागलं आपल्या, घेतलं पाहिजे, घेतला पाहिजे. पण तुम्ही खुश आहे का ह्याच्यावर?
आम्ही खुश आहे, एक नंबर खुश आहे आम्ही.
आता तुम्हाला सगळ्यांना वाटतंय रसायन DAP लागवड युरिया आणायला पाहिजे काय?
आता 4 दिवस
<laughs> तुम्ही
वाढायला ना आम्हाला.
हे काय काय सांगतायत बघा, चार चार दिवस तोडणी सुरू आहे.
हा. एवढा प्लॉट तोडायला आम्हाला 4 दिवस लागले.
20 गुंठ्याचा प्लॉट तोडायला 4 दिवस लागले.
4 दिवस लागले, अजून 2-3 दिवस आहे, 2-3.
अजून शिल्लक आहे. ऊस ओढता येत नाही आहे, अडकलाय, वेली झाले आहेत, मोठे ऊस झालेले आहेत, ऊस निघत नाही आहे. एका ऊसाचे किती तुकडे केले?
तीन तुकडे होतात, तीन चार, तीन चार तुकडे होते.
चार कणके ते तीन कणके होतात.
एका ऊसाचे 4 कणके करतायत आणि मग मोळी भारात आणतायत. केवढा ऊस झालाय बघा. आज मला सुद्धा खूप आनंद झालाय.
7 ते 8 गुंठ रान तुटले असेल, चार खेपा जरा कमी तुटले.
हा, 7-8 गुंठे रान तोडलंय आणि 4 खेपा ऊस त्यांचा गुराळाला गेलेला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, अशा प्रकारचा बघा सगळ्यांचे चेहरे बघा कसे खुश आहेत पब्लिक. त्रासानं तोडी आली की माणूस कंटाळलेला असतोय, बरोबर आहे. तोडी येताना शेतकऱ्याला म्हणजे मालकाला तर म्हणजे जीव नकोसा झालेला असतोय, पण आज त्यांच्या चेहऱ्याकडे बघा, आज माणूस खुश आहे. मगाशी त्यांनी बोलताना वाक्य सांगितलं जे महत्त्वाचं होतं की काल ते त्यांना तोड होऊन जसं जसं आत यायला लागले आणि जसा जसा ऊस हा मोठा दिसायला लागला, छान वाढ दिसायला लागली, वजन चांगले दिसायला लागली, तेव्हा आनंदानं तो माणूस दिवस इकडे तिकडे फिरत होता. <laughs> ही गंमत आहे. त्रासापेक्षा हा आनंद माझ्यासाठी महत्त्वाचा. आज परमेश्वर कृपेनं हे सुंदर सुंदर प्लॉट झालेत, वजन चांगलं भरलंय, माणसाला आमच्या दोन पैसे मिळणार आहेत. त्याच्यापेक्षा माझ्यासाठी महत्त्वाचं म्हणजे ही जमीन जी आहे ती निरोगी झाली. आज जमिनीचा सेंद्रिय गर्भ वाढलाय. आता पुढचे प्लॉट तुमचे असणार ना, हे सुरुवात आहे माऊली. आज तुम्ही पहिलं पाऊल टाकलंय चांगल्याकडे, याच्या पुढे ह्या क्षेत्रामध्ये अजून गमती जमती घडणार आहेत. हा दत्तगुरूंच्या पदस्पर्शाचा पावन जागा आहे. आज महाराजांची कृपा, महाराजांचा आशीर्वाद या सगळ्यांच्यावर आहे आणि तो सतत राहू दे. या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे आणि सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद मिळू दे, ही माझी महाराजांच्या चरणी प्रार्थना. आणि थांबूया. धन्यवाद.